दरवर्षीप्रमाणे यंदाही आषाढी वारीमध्ये असंख्य Varkari सहभागी झालेत. यांसोबत मराठी कलाविश्वातील कित्येक कलाकार वारीचा अनुभव घेतात. दरम्यान ठरलं तर मग मालिकेतील अर्जुन म्हणजेच अभिनेता amit bhanushali देखील यंदा वारीत सहभागी झालाय. वारीतील विलक्षण अनुभवांबद्दल सांगताना तो म्हणाला, वारीचं नाव घेतलं तरी अंगावर रोमांच उभे राहतात, कारण Pandharpurची वारी ही केवळ चालण्याची नाही, ती एका साधकाची, भक्ताची आणि माणसाच्या आत्म्याची यात्रा आहे. ही यात्रा शरीराने चालली जाते, पण पोहोचते ती थेट हृदयाच्या गाभाऱ्यात. यावर्षी मला या वारीचा भाग होण्याचं सौभाग्य मिळालं. त्या अनुभवाने आयुष्यभर पुरेल अशी एक अद्भुत ऊर्जा, भक्ती आणि समाधान दिलं. वारीच्या प्रवासाची सुरुवात झाली आळंदीहून. तीच आळंदी जिथे आपले ज्ञानयोगी संत श्री ज्ञानेश्वर Mauli समाधिस्थ आहेत. त्या ठिकाणी पाऊल ठेवताच एक विलक्षण स्पंदन जाणवतं. ना ते शब्दात सांगता येतं, ना पूर्णपणे समजावता येतं. त्या जागेचा प्रत्येक कण, प्रत्येक वारा, प्रत्येक घंटानाद सगळं काही आत्म्याला भिडणारं असतं. माझं आणि आळंदीचं नातं फार जुनं आहे. लहानपणी दरवर्षी तिथं जायचो, ती माझ्यासाठी दुसरं घरच होती. त्या गल्ल्यांतून अनवाणी फिरणं, ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीसमोर डोकं ठेवून बसणं, पायऱ्यांवर बसून पूजापाठ करणं, प्रदक्षिणा घालणं हे सगळं माझ्या बालपणाचा भाग होतं. पण अभिनयाच्या प्रवासात वेगवान धावपळ सुरू झाली आणि आळंदी हळूहळू मागे पडली. एक मोठा काळ गेला जिथं मी त्या पवित्र भूमीत पाऊलच ठेवू शकलो नाही. मात्र यंदा वारीचा भाग झालो आणि पुन्हा आळंदीत पोहोचलो. तेव्हा जे काही जाणवलं ते शब्दांपलीकडचं होतं. त्या मंदिराच्या परिसरात पाऊल ठेवताच संपूर्ण शरीरात एक विजेसारखी ऊर्जा संचारली. जणू काही Mauli म्हणाली, किती वर्ष झाली बाळा तू आला नाहीस, पण मी वाट बघत होते. डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. त्यावेळेस मनात नेमकी काय भावना होती ते मलाच समजत नव्हतं. हजारो Varkari माझ्या सभोवती होते, पण माझ्या डोळ्यांसमोर फक्त माझा विठोबा होता. तेवढ्या गर्दीतही मला वाटलं विठू Mauli माझ्या शेजारी आहे आणि हलक्या स्वरात माझ्या कानात सांगते, घाबरू नकोस रे बाळा, मी आहे ना तुझ्या प्रत्येक पावलात, तुझ्या प्रत्येक स्वप्नात. पावसाचा शिडकावा, रस्त्यावर चिखल, पाय पूर्णपणे भिजलेले, शरीर ओलं, पण त्या क्षणी कोणताही त्रास जाणवत नव्हता. पावलं चालत होती पण थकत नव्हती. जणू प्रत्येक थेंब विठोबाचा आशीर्वाद बनून अंगावर पडत होता. हातात वीणा, मुखात विठ्ठल विठ्ठलचा अखंड गजर आणि मन मन तर अगदीच हरवलं होतं एका वेगळ्याच विश्वात, जिथे मी आणि फक्त माझा विठोबा होता. वारीत एक गोष्ट ठळकपणे जाणवते ती म्हणजे इथे कोणी अभिनेता नाही, कोणी डॉक्टर नाही, कोणी उद्योगपती नाही. इथे सगळे फक्त Varkari. माणसाची खरी ओळख पार विसरतात इथे आणि उरतो तो फक्त भक्त. वारी चालताना शरीर थकतं पण आत्मा फुलत जातो. त्या भक्तीच्या धुंदीत चालणं म्हणजे जणू देवाच्या मांडीवर बसल्यासारखं वाटतं. माझ्या आयुष्यात इतका शुद्ध, निर्मळ आणि प्रेममय अनुभव याआधी कधीच आला नव्हता, अशी भावना Amit भानुशालीने व्यक्त केली.
तुम्ही वारी अनुभवली असाल तर तुमचा अनुभव आम्हाला कमेंट करून सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.